श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. तर श्रोते हो, मी आपल्याला घात या सत्यघटनेवर आधारित कादंबरीचा पुढील भाग आपल्याला सादर करत आहे. शेवंता मोकळी झाली. तिच्या बाजूला एका गोधडीवर दोन गोजीरवाण्या गोंडस दोन मुली रडत होत्या. शेवंतला जुळ्या मुली झाल्या होत्या. कलीबाई आणि मालकीणबाईने सगळं सोपस्कर करून त्यांना आंघोळ घालून पलंगाखाली शेगडी लावून ठेवली. शेवंताच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. काशीनाथ आणि जने आनंदानं गप्पा मारत होते. एक म्हणता दोन मुलींचं दान देवानं शेवंताच्या पदरात घातलं होतं. त्या गडबडीत कधी उजाडलं ते कळलंच नाही. शेवंतला आणि पोरींना झोप लागली होती. काशीनाथ मालकीणबाईंना सोडून आला. काशीनाथच्या घरात करणारं कोणी नव्हतं. मालकीणबाईंनी जन्याला सांगितलं, कलीला शेतात काम करण्याऐवजी शेवंताजवळ थांबायला सांग. एक चांगला दिवस बघून मालकीणबाईंना पुढाकार घेऊन काशाबाच्या मुलीचं नामकरण विधी केला. सर्वांच्या पसंतीनं मोगरा आणि गजरा अशी नावं ठेवली. दिवस जात होते. बघता बघता काशीनाथच्या जुळ्या मुली पाच सहा वर्षाच्या झाल्या. त्या देखण्या तर होत्याच, पण रंगानं काशीनाथ आणि शेवंतापेक्षा उजळ होत्या. मुलींसोबत शेवंताचा वेळ कसा जात होता ते कळत नव्हतं. त्या दोघी रांगत रांगत कधी चालायला बोलायला लागल्या हे समजलं पण नाही. घर त्यांच्या बोबड्या बोलानं कसं गजबजून जात होतं. चालता चालता त्यांना घर आणि अंगण कमी पडत होतं. शेवंत आणि काशीनाथला राहून राहून आई वडिलांची आठवण यायची. शेवंताचे वडील अधूनमधून यायचे, पण काशीनाथला वाटायचं हे भरलेलं घर बघायला आई वडील असायला पाहिजे होते. पण नियतीला ते मान्य नव्हतं. त्या दोघी रांगत रांगत कधी चालायच्या, जिथं जिथं काशीनाथ आणि शेवंताला जातील तिथं तिथे त्या दोन्ही कन्या त्यांच्या मागे लुडबुड करत होत्या. मुली मोठ्या झाल्या, त्यांना आता शाळेत दाखल करणं गरजेचं होतं. काशीनाथनं एक दिवस शेठना विचारलं, शेठ, मोगरा आणि गजराला आता शाळेत घातलं पाहिजे. त्यात काय अवघड आहे, शेठ म्हणाले. उद्या गावातल्या जाधव मास्तरला सांगतो, पाडव्याला शाळेत नाव नोंदून या. काशीनाथ, तू नाही शिकला, मुलींना शिकव, त्यांना मोठं कर. काशीनाथ हात जोडून म्हणाला, लई उपकार झाले सेठ. अरे यात कसले उपकार, शेठ म्हणाले. आमची नातवंड जात्यात शाळेत, त्यांच्याबरोबर पाठवूया. काशीनाथला आनंद झाला. त्यानं घरी आल्यावर शेवंताला ही बातमी सांगितली. शेवंता एकदम खुश झाली. म्हणाली, मुलींना शाळेत घालून आपण त्यांना खूप शिकवूया. आपण नाही गेलो शाळेत, आपण दोघं रात दिन मेहनत करू, पण पोरींना चांगलं शिकवूया. काशीनाथनं दोन्ही मुलींना जवळ घेतलं. त्यांच्या बोबड्या भाषेत त्यांना काशीनाथ म्हणाला, आता आपल्या पर्या शाळेत जाणार. दोन्ही मुलींनी शाळेत जायचं म्हणजे काय असं प्रश्न विचारून त्याला पूर्ण हैराण केलं.
दोन्ही मुलींना घेऊन काशीनाथ आणि शेवंता शाळेत गेले. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांची नावं नोंदवली. मुली अंगणवाडीत रोज सकाळी दोन तास शिकत होत्या. कधी काशीनाथ तर कधी शेवंता त्यांना शाळेत सोडायला आणायला जात होते. एक महिनाभरात शाळेला सुट्टी लागली. काशीनाथ आणि शेवंताचा दिनक्रम चालू होता. एक दिवस भैया काशीनाथला शाळेतून येताना रस्त्यात भेटला. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत तो म्हणाला, काशीनाथ, एक दोन दिवसात मी जरा युपीला गावाकडे जाणार आहे. महिनाभर तरी परत येणार नाही. जाऊन ये, असं म्हणून काशीनाथ घरी आला. एक गोष्ट मात्र शेवंताला टोचत होती. ती ज्या ज्यावेळी शाळेत जात होती त्या त्यावेळी चक्कीवाला भैया तिला कधी रस्त्यात आडवा जात होता तर कधी शाळेजवळ घुटमळताना दिसत होता. शेवंतानं त्याच्या त्रासानं शाळेत जाणं बंद केलं, पण भैया मात्र तिचा पाठलाग करत होता. आता शेवंता जरा अंगानं भरली होती. दोन मुलीनंतर जरा पोक्त झाल्यासारखी वाटत होती. शेवंता आणि काशीनाथचा संसार चांगला चालला होता. त्यांच्या संसाराच्या वेलीवर आता दिमाखदार दोन कळ्या शोभून दिसत होत्या. शेवंता संसाराला कोणाची धग लागू नये म्हणून देवाला वारंवार हात जोडून विनंती करत होती. काशीनाथ आणि शेवंताला आयुष्यात आईची माया मिळाली नव्हती, म्हणून दोघेही मुलीवर जीवापाड प्रेम करत होते. ठाकूरशेठच्या घरातील मंडळींना दिवसातून एकदा तरी मुलींना बघितल्याशिवाय चैन पडत नव्हते. मालकीणबाई दोन्ही मुलींना आपल्या नातवंडांसारखं प्रेम देत होत्या. कपडा लत्ता करत होत्या. अधूनमधून शेवंता आणि काशीनाथ बैलगाडीतून पाहुण्याला कधी डॉक्टरांकडे तर कधी बाजाराला जात होते. एक दोन वेळा चक्कीवाला भैया पडघ्याच्या बाजारात आला होता. तो शेवंता एकटी कधी भेटते याची वाट पाहत होता. तो ज्या ज्यावेळी शेवंताकडे पाहत होता त्या त्यावेळी त्याच्या डोळ्यात वासना जागृत होत होती. तो एकटीला गाठण्याचा प्रयत्न करत होता, पण शेवंता सतत काशीनाथ किंवा कलीसोबत असायची, त्यामुळे तो जास्त पेटून उठत होता. येता जाता शेवंत आणि काशीनाथ वडिलांना भेटत तर कधी पवना पोलीस स्टेशनला जाऊन जाधव हवालदार साहेबांना भेटत होते. अगदी अल्प कालावधीत शेवंतानं सगळ्या लोकांना आपलंसं केलं होतं. तिचा स्वभाव मनमिळावू, सगळ्यांना मदत करण्याचा होता. काशीनाथ तर खूप मेहनती, प्रामाणिकपणा त्याच्या नसनसात भिनला होता. दोघेही हसत खेळत राहत होते. शेठ किंवा मालकीणबाई अर्ध्या रात्री कामाकरिता बोलवलं तरी कंटाळा करत नव्हते. तिन्ही ऋतूत उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्यात आनंद घेऊन जगत होते. एक दुसऱ्याच्या आधारावर एकमेकांना समजून घेऊन संसाराची गाडी हाकत होते. एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. काशीनाथ दिवसभर थकून भाकून रात्री घरी आला की शेवंता हातातली सगळी कामं टाकून त्याला काय हवं नको ते बघत होती. दोन्ही मुलं आणि ते दोघं आनंदाच्या झोपाळ्यावर झोका घेत होते. काशीनाथ शेतात कमरेवर हात ठेवून कितीतरी वेळ त्याच्या जीवनाच्या सरीपाठाच्या आठवणीत मग्न झाला होता. तेवढ्यात त्याच्या दोन्ही मुली मोगरा आणि गजरा लांबून बाबा बाबा असं म्हणून आवाज देत पळत आल्या. तरी काशीनाथचं लक्ष नव्हतं. जवळ येऊन दोघींनी त्याच्या पायाला धरून बोबड्या बोलात म्हणाल्या, बाबा किती उशीर केलात तुम्ही, आम्हाला भूक लागली, आई अजून नाही आली, तुम्ही चला ना घरी. काशीनाथ एकदम भानावर आला. त्यानं इकडे तिकडे बघितलं. जने आणि कली आज दुसऱ्या शेतात कामाला गेल्यामुळे तो एकटाच काम करत होता. दोन्ही मुलींना हाताला धरून त्यांच्याशी बोलत तो वस्तीवरच्या घरात आला. मुलींना भूक लागली होती. हातपाय धुवून टॉवेलनं पुसून टॉवेल खुंटीवर टाकला. मडक्यातून तांब्या भरून पाणी मुलींना एका पेल्यात दिलं. स्वतः दोन घोट पाणी पिऊन तांब्या खाली ठेवला. सकाळी जाताना शेवंतानं भाकरी भाजी करून ठेवली होती. दोन्ही मुलींना आंघोळ घालून त्यांचे कपडे बदलून जेवण ठेवून ती गेली होती. बाजारात जायचं म्हणून मोगरा आणि गजरा शेवंताच्या मागे लागल्या होत्या. आम्ही पण येणार तुझ्याबरोबर म्हणत होत्या. शेवंता आणि काशीनाथनं दोघींना समजावलं. शेवंता म्हणाली, बाजारातून येताना माझ्या बाळांना खाऊ आणते, नवीन फ्रॉक पण आणते फुलाफुलांचा. मग मोगरा आणि गजरा खुशीत आल्या. शेवंतानं दोघींना जवळ घेतलं, दोघांच्या गालाचा पापा घेतला आणि म्हणाली, बाळांनो मी येते दुपारपर्यंत, बाबांना त्रास देऊ नका. दोन्ही मुलींना हात करून टाटा केला. आज सकाळच्या गाडीनं तू जाशील, काशीनाथ म्हणाला, पण येताना तुला चालतच यावं लागेल. मला काय रस्ता नौखा आहे होय? शेवंता म्हणाली. पायाखालची वाट, येईल मी लवकरच. तुम्ही पण कामाची सुट्टी लवकर करा, जेवण करून घ्या, मी येतेच चार वाजेपर्यंत. असं म्हणून शेवंतानं कापडाची पिशवी कमरेला लावली, दोनशे रुपये घेतले आणि गडबडीत निघून गेली. मोगरा आणि गजरा आईच्या मागं शेतातल्या रस्त्यापर्यंत गेल्या. शेवंता दिसेपर्यंत तिला टाटा करत होत्या. थोड्या अंतरावर रस्त्याच्या वळणावर शेवंता दिसेनाशी झाली आणि दोघींनी मोर्चा बाबाकडे वळवला. त्या बाबांच्या मागे मागे फिरत होत्या. अनेक प्रश्न विचारून भांडावून सोडत होत्या. गजरा बाबाच्या मांडीला हलवत म्हणाली, बाबा जेवण द्या. काशीनाथच्या विचाराची साखळी तुटली. त्यानं बाजूची टोपली उघडली. दोघींना लहान ताटलीत अर्धी अर्धी भाकरी दुधात कुस्करून दिली. स्वतः एका ताटात भाजी भाकरी घेऊन खाऊ लागला. पहिलाच घास घेतला आणि ठसका लागला. तो तांब्यातून दोन घोट पाणी प्यायला. मुलींची चिवचिव चालू होती. जेवता जेवता आई कधी परत येणार म्हणून विचारत होत्या. काशीनाथची त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन पुरेवाट होत होती. तो तरी काय करणार? दोन्ही मुली अजून लहान होत्या. त्यांची जेवणं झाली. काशीनाथनं जेवणाची ताटं उचलून मोरीत धुतली. भाकरीची टोपली चुलीच्या कोपऱ्यात झाकून ठेवली. जेवलेल्या ठिकाणी झाडू मारला. मुली बाहेर ओसरीवर खेळत होत्या. काशीनाथ ओसरीवर एक सतरंजी टाकून आडवा झाला. पण त्याचं मन कशातच लागेना. तो पुन्हा उठून बसला. नंतर काही वेळ सतरंजीवर पडून राहिला. पण त्याला काही कळेना. आज तो बेचैन झाला होता. उगीचच कसं तरी वाटत होतं. तो उठला. घराच्या बाहेर येऊन त्यानं गोठ्यात येऊन जनावरांना वैरण टाकली. बैलाच्या पाठीवरून हात फिरवताना त्याला बैलाच्या कानामागे एक गोचीड दिसली. त्यानं ती काढून टाकली.
मग दोन्ही बैलांना निरखून बघितलं. एखाद दुसरी गोचीड दिसत होती. सूर्य थोडा ढळला होता. त्यानं बैलांना गोठ्याच्या बाहेर आणून बांधलं. गोठ्याची साफसफाई केली. घरातून गोचड्याची पावडर आणून गोठ्यात टाकली. वस्तीवरची कामं करता करता सूर्य मावळतीला गेला. काशीनाथनं गावाकडून येणाऱ्या रस्त्यावर दूरवर नजर टाकली. शेवंता दिसते का तो बघत होता. मोगरा आणि गजराचा खेळ चालला होता. लांबूनच जन्या आणि त्याची बायको कलीबाई येताना दिसले. रस्त्यावरून बैलगाड्या जनावरं घेऊन गाडीवान गावाकडे जाताना दिसत होते. जन्या आणि कली शेताच्या कडेनं पायवाटेनं त्यांच्या घराकडे निघून गेले. सूर्य अस्ताला गेला. हळूहळू तिन्ही सांज होऊ लागली. सोनेरी पिवळ्या किरणानं धरती आच्छादून गेली. पाखरांचे थवेच्या थवे घरट्याकडे परतताना त्यांची घाई चालू होती. अंधार पडू लागला तशी काशीनाथला काळजी वाटू लागली. मोगरा आणि गजरा खेळ बंद करून काशीनाथच्या मागे लागल्या. बाबा, आई कधी येणार? भूक लागली. काशीनाथनं घरात जाऊन एका डब्यातून भडंगाच्या दोन पुड्या वाटीत काढून पोरींना दिल्या. कंदील काढला. त्याची काच पुसून वात पेटवली. आता बाहेर अंधार पसरला होता. त्यानं घराच्या ओसरीवर कंदील आणून ठेवला. काशीनाथनं चुलीच्या बाजूला एक दिवा लावला. नंतर देवापुढे आरतीतील वात पुढे करून तेल घातलं. काडी पेटवून वात पेटवली. दोनच मिनिटात वात विझली. काशीनाथनं पुन्हा वात पेटवली. त्यावर अगरबत्ती पेटवत असताना पुन्हा वात विझली. काशीनाथच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. दोन वेळा वात पेटवली तरी कशी विझली? त्याच्या मनाची चलबिचल वाढली. त्यानं पुन्हा वात पेटवून दिवाबत्ती केली. आज त्याचं देवाकडे लक्ष नव्हतं. सवयीप्रमाणे देवापुढे हात जोडले, पण त्याचं मन शेवंताच्या वाटेकडे डोळे लावून बसलं होतं. काशीनाथ बाहेर आला. पूर्ण अंधार पडला होता. आज त्याचा मोठा कुत्रा एका कोपऱ्यात बसून होता. दुपारी भाकरी खाल्ल्यापासून शांत पडून त्यानं त्याच जागेवरून इकडे तिकडे बघत होता. काशीनाथ त्याच्याजवळ गेला. त्याच्या पाठीवरून हात फिरवला. उठ म्हणाला तरी तो उठेना. दोन्ही मुली काशीनाथ जवळ आल्या. त्या दोघींनी पुन्हा आई कधी येणार म्हणून लकडा लावला. त्या दोघी रडकुंडीला आल्या होत्या. काशीनाथला काय करावं ते सुचेना. गावात ठाकूरशेठच्या घरात गडबड चालू होती. त्यांचे व्याही मोठ्या मुलांचे सासरे घरी आले होते. त्यांचे व्याही शहापूरचं मोठं वजनदार व्यक्तिमत्व होतं. ते कॉन्ट्रॅक्टची कामं घ्यायचे. त्यांचा लाकूड कापण्याचा धंदा होता. एकुलता एक मुलगा होता. तोही त्यांना धंद्यात हातभार लावत होता. चांगली संस्कारी घरातली मुलगी ठाकूरशेठला सून म्हणून मिळाली होती. ठाकूरशेठ आणि त्यांचे व्याही गजानन पाटील ओसरीवर गप्पा मारत होते. घरात बायकांची स्वयंपाकाची धावपळ चालू होती.
खमंग मटणाचा वास दरवळत होता. ठाकूर शेठ त्यांच्या व्याहींना म्हणाले, इकडे शेतावर आणि घरात कुठंच कामगार मिळत नाही. आदिवासी आता पहिल्यासारखे कामाला तयार होत नाहीत. तुमच्याकडे काय परिस्थिती? गजानन पाटलांनी डोकीवरची टोपी काढून मांडीवर ठेवली. बनियानच्या खिसातून तंबाखूची चंची काढली. तंबाखू हातात घेऊन डबीतला चुना त्यावर चोळत म्हणाले, जी परिस्थिती इथं तीच आमच्याकडे. सगळ्या ठाणे जिल्ह्यात आदिवासी श्रमिक संघटनांना डोकं वर काढले. जागोजागी आंदोलनं सुरू झाली आहेत. आमच्या सॉ मिलवर तर अर्धा अधिक माल आदिवासी जंगलातून आणून विकतात. काही लोक वखारीत काम करतात, पण सध्या ते कामाला येईनासे झाले आहेत. त्यांच्या नेत्यानं आता त्यांना जागरूक केलं आहे. गजानन पाटलानं हातातील तंबाखू दोन्ही हातात चोळून त्यातील एक चिमूट तोंडात टाकत हात झटकत म्हणाले, पुढं काय वाढून ठेवलंय काय माहीत नाही. धंदा कसा चालवायचा तेच कळत नाही. सगळं अडचणीचं झालंय. ठाकूर शेठ म्हणाले, बघूया काय होतंय ते. सोमवारी त्या नेत्यानं रस्ता रोको आंदोलन पुकारलंय पुन्हा. सगळ्या जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त लावलाय. परवा बानेसाहेब सांगत होते, सगळ्या पोलिसांच्या रजा बंद केल्यात म्हणे. अहो, आमच्या शहापूरचे फौजदार सिंग साहेब आणि डी वाय एस पी पाल साहेबांनी शांतता कमिटीची मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये आदिवासी श्रमिक संघटनेचं आंदोलन आणि आता गावागावात चाललेल्या यात्रा, रामनवमी, हनुमान जयंती एकामागोमाग एक बंदोबस्तासाठी पोलीस पाठवावे लागतात. पुन्हा त्यात हायवेवर होणारे दरोडे, एक ना अनेक गोष्टी, त्यामुळे पोलिसांवरचा ताण वाढतोय असं सांगत होते. काय एक भानगड आहे का हो? ठाकूर शेठ म्हणाले. पोलीस खात्यानं तरी काय काय करावं? गजानन पाटील आणि ठाकूर शेठच्या गप्पा रंगल्या होत्या. ठाकूर शेठचा मुलगा तानाजी आतून बाहेर ओसरीवर आला. त्यांच्या गप्पा थांबवत म्हणाला, जेवण तयार आहे, उठा, हात धुवून घ्या. दोघेही उठले. तानाजीनं पाण्याचे दोन तांबे दोघांना दिले. हात धुवून टॉवेलला पुसत ठाकूर शेठ म्हणाले, व्याही, तुमच्याबरोबर बरेच दिवसात जेवणाचा काय योग येत नव्हता. हा काय योग आला. गजानन मध्येच मोठ्याने हसत म्हणाले, जेवूया चला. तुम्ही काय बोलायला ऐकणार नाही तो. ठाकूर शेठ म्हणाले, तुम्ही व्यापारी माणसं. असं म्हणून दोघेही जेवायला बसले. जेवताना गप्पांना रंग चढला. सर्वांची जेवणं संपत आली. गजानन पाटलांनी हात धुतला. तेवढ्यात काशीनाथ जन्या मोगरा आणि गजराला घेऊन धावत आला. काय काशीनाथ, जानू, एकदम दोघं काय गडबड तर नाही ना? शेठनं विचारलं. शेवंता सकाळच्या मुक्काम गाडीनं पवन्याला गेली बाजाराला, काशीनाथ म्हणाला. पण अजून तिचा पत्ता नाही. पाच वाजल्यापासून वाट बघत होतो. गावातलं कोण बाजाराला गेलं होतं का ते पण बघितलं, पण शेवंता अजून कशी आली नाही हेच कळना, म्हणून इथं आलो तुमच्याकडे. शेठनं त्याच्याकडं आणि मुलीकडे बघितलं. काशीनाथच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती.
रडून रडून मुलींच्या गालावरचे ओघळ सुकलेले दिसत होते. सर्वजण काळजीत पडले. मालकीणबाई बाहेर आल्या तशा दोन्ही मुली त्यांना जाऊन बिलगल्या. बाईंनी दोन्ही पोरींना जवळ घेत काशीनाथला विचारलं, आणखीन कोण होतं का सोबत, का एकटीच गेली होती? सकाळी माझ्याबरोबर तर एकटीच गेली होती, काशाबा बोलला. मालकीणबाईंनी तानाजीला बोलवून सांगितलं, तानाजी आपली गाडी काढ. काशीनाथ, तू आणि जान्या तुम्ही तिघेजण पडघ्यापर्यंत सगळे रस्ते रस्ते तपासा. तानाजी, पडघ्यातल्या दुकानदार वाऱ्याकडे चौकशी कर. दुकानात सामान बिमान घ्यायला आली होती का विचार. मालकीणबाईंनी एका दमात सूचना दिल्या. बाई शेवंतच्या प्रेमापोटी सगळं पोट तिडकीने बोलत होत्या. पडघ्यात गेल्यावर वाण्याकडे चौकशी केल्यावर तसंच पुढं पोलीस ठाण्यावर जाऊन बनेसाहेबांच्या नाहीतर जाधव हवालदारच्या कानावर टाकून ये, ठाकूर शेठ म्हणाले. मालकीणबाई मध्येच एकदम आठवून बोलल्या, काशाबा, जानू, पाच मिनिटं बस. दोन घास पोटात टाकून मगच जा. काशीनाथला कशाचंच भान नव्हतं. कधी एक वेळ बाहेर जाऊन शेवंताचा शोध घेतो असं झालं होतं. त्याच्या मनाची घालमेल ठाकूर शेठनं जाणली. ते पुढे झाले. काशीनाथच्या खांद्यावर हात ठेवत ते म्हणाले, सगळं ठीक होईल काशाबा. देवावर भरोसा ठेव. तोच करता करविता आहे. बस, दोन घास खा. तुझ्याबरोबर दोन्ही पोरींना पण दोन घास खाता येईल. मालकीणबाईंनी हात पाय धुवायला पाण्याची बादली दिली. त्यांनी दोन्ही पोरींना मोरीत नेऊन त्यांच्या तोंडावर हात फिरवला. त्यांच्या केसावर एक हात फिरवला. साडीच्या पदरानं दोघींची तोंड पुसली. पोरी मलूल झाल्या होत्या. काशीनाथच्या पुढं ताट ठेवलं. त्यानं हातात घास घेऊन तोंडात टाकला. काशीनाथच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यानं एका हातानं टॉवेलनं डोळे पुसले. तानाजी त्याच्याजवळ बसला. काशाबा जेव, दोन घास घाल पोटात. भरल्या ताटावर डोळ्यातून पाणी आणू नको. तसा काशाबाचा बांध अनावर झाला. तो हुंदके देऊन रडू लागला. मालकीणबाई त्याच्याजवळ आल्या. त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाल्या, काशाबा पोरीकडं बघ. तुझ्या रडण्यामुळे त्या किती भेदरल्यात बघ. तू नाही जेवला तर पोरी पण काय खाणार नाहीत. दोन घास खा. त्यांनी पाण्याचा तांब्या त्याच्या हातात दिला. काशीनाथनं एक पाण्याचा घोटाबरोबर तोंडातला घास कसा तरी गिळला. मालकीणबाई पण मनातून घाबरल्या होत्या. त्यांचा चेहरा पण आता चिंतातूर दिसत होता. आजपर्यंत सहा सात वर्षात असं कधी घडलं नव्हतं. शेवंता कितीतरी वेळा एकटीच पोहण्याला गेली होती आणि दिवस मावळायच्या आत येत होती. बाजारातून येताना पाटील मालकीणबाईंना भेटून चार शब्द बोलायचे. वेगळी काही खरेदी केली की मालकीणबाईंना दाखवायची. कधीतरी चुरमुऱ्याचे लाडू किंवा वाण्याच्या दुकानातून चिक्की आणली म्हणजे आवर्जून बाईंना खायला द्यायची. मालकीणबाईंना दोन मिनिटात शेवंताची मागची आठवण झाली. त्यांची विचाराची साखळी तुटली. उठा तुम्ही आता, शेठनी आवाज दिला. पोरींना दोन घास खायला लावून त्यांना झोपू द्या. काशाबा, तानाजी, तुमच्याबरोबर मी येऊ का रं? मला घरात चैन नाही पडणार म्हणून म्हणतो. काशाबानं हात धुतला. आज तो लग्न झाल्यापासून पहिल्यांदा शेवंताला सोडून जेवला होता. हात पुसत तो शेठना म्हणाला, नको शेठ, घरात पाहुणं रावळं आलेले आहेत. मी आणि जान्या आणि तानाजी भाऊ जाऊन येतो.